नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती मागे घेणार विराट कोहली, विराटने थेट सुनावला निर्णय. रांचीमधील मैदानावर दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या वन डे मॅचमध्ये विराट कोहलीनं शानदार खेळी करत खणखणीत शतक झळकावलं. त्याच्या 135 धावांच्या सुंदर खेळीमुळे चाहत्यांच्या डोळ्यांचं पारणं फिटलं. त्या शतकी खेळीचा टीम इंडियाच्या विजयामध्ये मोलाचा वाटा आहे. पहिली मॅच जिंकून भारतानं या मालिकेत 1-0 अशी बढत घेतली आहे. या शतकानं विराटचे चाहते तर खूप खुश झाले, पण सामना संपल्यानंतर त्याने एक घोषणा केली, ज्यामुळे त्याच चाहत्यांना काहीसं दुःख झालं. अनेक रिपोर्ट्स आणि अटकळींच्या मध्यातच विराटनं हे स्पष्ट केलं की तो आज फक्त एकच फॉर्मॅट आता खेळणार आहे. कसोटी क्रिकेटमध्ये पुनरागमन करण्याचा कोणताही विचार नसल्याचा पुनरुच्चार त्याने केला. रविवार 30 नोव्हेंबरला रांचीमध्ये भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका यांच्यात पहिला वन डे सामना झाला. या मॅचमध्ये खेळत विराटनं महिन्याभरानंतर क्रिकेटच्या मैदानावर पुनरागमन केलं. यावेळी त्याने धुवाधार खेळी करत खणखणीत शतक झळकावलं. हे त्याच्या कारकिर्दीतलं 52वं शतक असून 135 धावांच्या शानदार खेळीमुळे टीकाकारांची तोंड पुन्हा बंद झाली. विराट कोहलीनं फक्त 120 चेंडूत 125 धावा केल्या. त्यामध्ये त्याने 11 चौकार आणि 7 षटकार लगावले. टीम इंडियानं दक्षिण आफ्रिकेवर 17 धावांनी विजय मिळवला. त्या विजयात विराटच्या या खेळीनं महत्वाची भूमिका बजावली. या खेळीसाठी कोहलीला सामनावीर म्हणून घोषित करण्यात आलं. योगायोगानं वनडेमधील कोहलीच्या शतकाच्या काही तास आधी एका रिपोर्टमध्ये असा दावा करण्यात आला होता की अलीकडेच निवृत्त झालेल्या दिग्गजांना त्यांचा निर्णय बदलण्यासाठी आणि काही काळासाठी कसोटी क्रिकेटमध्ये परतण्यासाठी बीसीसीआय आवाहन करू शकतं. क्रिकबजनं असं वृत्त दिलं की विराट कोहलीशी संपर्क साधण्याचे कोणतेही स्पष्ट संकेत मिळाले नाहीत, परंतु एक माजी खेळाडू पुनरागमनाचा विचार करू शकतो असंही त्यात नमूद करण्यात आलं होतं. त्यामुळे टीम इंडिया गळपटल्यावर कोहली किंवा रोहित पुनरागमन करू शकतात का, याच मुद्द्यावर सोशल मीडियावरती दिवसभर चर्चा होत राहिली. कोहलीनं स्पष्टच सांगितलं. रांचीतील वनडेमध्ये शानदार शतकी खेळीनंतर विराटला सामनावीराचा पुरस्कार देण्यात आला. तेव्हाच प्रेझेंटर हर्षा भोगले यांनी विराटला याबद्दल प्रश्नही विचारला. तू क्रिकेटच्या एकाच फॉर्मॅटमध्ये खेळतोयस, हे कायमचं असा राहणार आहे का, असं भोगले यांनी विचारलं. त्यावर विराटने अगदी स्पष्ट शब्दात थेट उत्तर दिलं. आपण फक्त वन डे क्रिकेटच खेळणार असल्याचं त्याने स्पष्ट केलं. हे नेहमीच असंच राहणार आहे, मी फक्त एकाच फॉर्मॅटमध्ये खेळतोय असं विराटनं सांगितलं. त्याच्या उत्तरावरून स्पष्ट झालं की विराटनं टेस्टमधून निवृत्तीचा जो निर्णय घेतलाय तो मागे घेण्याचा त्याचा विचारही नाही. तो फक्त वन डे क्रिकेटमध्येच खेळताना दिसेल. त्याच्या या उत्तरामुळे चाहत्यांची मात्र चांगलीच निराशा झाली आहे.